आपण पाहत आहे M24 news.
चिकुर्डे तालुका वाळवा येथे चिकुर्डे मांगले रस्त्याने होणाऱ्या उसाच्या भरलेल्या ट्रॉल्यांची वाहतूक जमावाकडून थांबवण्यात आली. या रस्त्यावरून होणारी उसाची वाहतूक धोक्याची ठरू लागली आहे. सरपंच रणजित पाटील यांनी साखर कारखाना प्रशासनाला सूचना दिली आहे. दिलेल्या सूचनांप्रमाणे वाहतूक न झाल्यास ग्रामपंचायतीकडून कारवाई करण्यात येईल, असा इशाराही ग्रामपंचायत प्रशासनाकडून देण्यात आला आहे. चिकुर्डे येथे मंगळवार दिनांक 3 रोजी पहाटे चिकुर्डे मांगले रस्त्यावरती भरलेल्या उसाच्या ट्रॉलीचा हुक निघाला. त्यामुळे ट्रॉली घसारीने पाठीमागे जाऊन रस्त्याशेजारी असणाऱ्या घरावरती पलटली. यामध्ये घराच्या भिंती पडून घरातील संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाले. दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी टळली आहे. येथील मारुती पराजवळ रस्ता चढाचा आहे. हा रस्ता चढाचा असल्यामुळे येथे अवजड वाहतूक करणे वाहनास फार कठीण जाते. उसाची वाहतूक एका ट्रॉलीची असेल तर ट्रॅक्टर चढतो. दोन्ही ट्रॉली चढवण्याचा प्रयत्न केल्यास ट्रॅक्टर पाठीमागे जाण्याचा जास्त धोका राहतो. मंगळवारी या ठिकाणी तोच प्रकार घडला. दोन ट्रॉल्या चढवण्याचा प्रयत्न केल्यामुळेच तो अपघात घडला. बलवत्तर म्हणून या अपघातात वित्तहानी झाली, पण जीवितहानीला कोणताही धोका पोहोचला नाही. या ठिकाणाहून होणारी अवजड वाहतूक सिंगल स्वरूपाने करण्यात यावी, याकरिता ग्रामपंचायतीने वेळोवेळी साखर कारखाना प्रशासनाला निवेदने लेखी स्वरूपात दिली आहेत. निवेदने देऊनही साखर कारखाना प्रशासनाकडून यावरती कोणतीही उपाययोजना केलेली नाही. त्यामुळेच आज संतापलेल्या ग्रामस्थांनी या रस्त्यावरून होणारी उसाची अवजड वाहतूक थांबवून ठेवली. यावेळी सरपंच रणजित पाटील यांनी कारखाना अधिकाऱ्यांना बोलावून घेतले व दिलेल्या निवेदनाप्रमाणे व सांगितलेल्या नियमाप्रमाणे या ठिकाणाहून वाहतूक करावी लागेल. नियमांचा भंग केल्यास ग्रामपंचायतीकडून कडक कारवाई केली जाण्याचा इशारा सरपंच रणजित पाटील यांनी दिला आहे. यावेळी सरपंच रणजित पाटील, बाबासो मिरजकर, ग्रामपंचायत सदस्य अविनाश पाटील, अशोक खोत, बाबा मोहिते, अण्णा मलगुंडे, सौ चिकुर्डेकर, संजय मलगुंडे, महादेव सूर्यवंशी, प्रकाश किरण शीत, माणिक शीत, संदीप शीत, नथुराम बोरगावकर, दत्तात्रय शीत, पप्पू खोत, आबा खोत व त्या रस्त्याला असणारे दुकानदार वर्ग, तिन्ही कारखान्यांचे अधिकार वर्ग उपस्थित होते.